म्हणजे सदरील जी काही प्रक्रिया आहे अत्यंत पारदर्शक पद्धतीने आम्ही राबवत आहोत. माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांचा एक करडी नजर ह्याच्यावरती आहे, त्यामुळं कृपया करून आपण कुठल्याही प्रकारे कोणाच्याही भूलतापाला अंबड उपविभागातील पोलीस पाटील भरतीची परीक्षा 12 ऑक्टोबर 2025 रोजी घेण्यात आलेली होती. सदर परीक्षेकरता 1761 लोकांनी फॉर्म भरला होता. त्यापैकी 1694 लोकांनी परीक्षा दिलेली होती. सदर परीक्षेमध्ये 67 लोक अबसेंट होते. त्यापैकी अंबड तालुक्यातील 929 लोकांनी फॉर्म भरले होते. त्यापैकी 891 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली आहे. त्याचबरोबर घनसावंगीचे 832 विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला होता. त्यापैकी 803 लोक परीक्षेसाठी उपस्थित होते. सदर परीक्षेचा रिझल्ट आज 14 ऑक्टोबर 2025 रोजी अधिकृत वेबसाईटवर लावलेला आहे. सदर निकालामध्ये जे जे उमेदवार लेखी परीक्षा पास झालेले आहेत आणि असे उमेदवार जे तोंडी परीक्षेकरता पात्र झालेले आहेत त्या सर्वांच्या उमेदवारांचे परीक्षा क्रमांक हे आम्ही अधिकृतरित्या वेबसाईटवर टाकलेला आहे. त्याचबरोबर आम्ही तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यामार्फत सुद्धा गावामध्ये सदरील जे परीक्षा रोल आहेत ते आम्ही डकवत आहोत. तहसील कार्यालयाच्या बोर्डवर सुद्धा आम्ही डकवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर SDM कार्यालयात सुद्धा आम्ही सदरील रोल नंबर्स आम्ही डकवण्यात आलेले आहे. सदरील जे काही मुलाखतीस पात्र झालेले विद्यार्थी आहेत त्या पात्र विद्यार्थ्यांची मुलाखत उद्या दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी पासून सुरू होत आहे. उद्या जवळपास 203 विद्यार्थ्यांची मुलाखत आम्ही घेणार आहोत. सदरील मुलाखत ही तहसील कार्यालय अंबड येथील वरचा जो काही सभागृह आहे त्या सभागृहामध्ये कागदपत्र तपासणी आणि मुलाखतीची सुद्धा व्यवस्था त्याच्या बाजूच्या याच्या रूममध्ये करण्यात आलेली आहे. सदर मुलाखतीमध्ये मुलाखतीचे अध्यक्ष माननीय उपविभागीय दंडाधिकारी उमाकांतजी पारधी सर, त्याचबरोबर सचिव म्हणून दोन्ही तालुक्याचे तहसीलदार राहणार आहेत. सदर मुलाखतीस SDPO माननीय सिद्धेश्वर धुमाळ साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर समाज कल्याण विभागाचे सुद्धा लोक या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. सदर मुलाखती घेण्यापूर्वी ह्यांचे मूळ कागदपत्र जे आहे त्या मूळ कागदपत्रांची तपासणी सुद्धा तहसील कार्यालयातील विविध टीम आम्ही नियुक्त केलेली आहे. त्या नियुक्त टीममार्फत कागदपत्रांची तपासणी करण्यात येणार आहे. त्या कागदपत्र तपासणी नंतर मुलाखतीकरता या ठिकाणी आम्ही घेण्यात येणार आहे. सदर मुलाखतीकरता पोलीस बंदोबस्त सुद्धा मागवण्यात आलेला आहे. तर उद्या दिनांक 15 ऑक्टोबर 2025 ते 19 ऑक्टोबर 2025 या दरम्यान सर्व मुलाखती पूर्ण होणार आहेत. मुलाखती पूर्ण झाल्यानंतर केंद्रीय रित्या माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत सदरील रिझल्ट डिक्लेअर करण्यात येणार आहे. उद्या दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी एकूण 32 गावं आहेत. त्या 32 गावांच्या मुलाखती होणार आहेत. सदरील गावाची नाव मी आपल्याला वाचून दाखवतो. त्यामध्ये आहे बानेगाव, बोडका बुद्रुक, बोरी, चिकनगाव, चिंचखेड, दहीगव्हाण बुद्रुक, धाकलगाव, गहिनीनाथ नगर, करडगाव, खडकावाडी, कृष्णापूरवाडी, कुंभार पिंपळगाव, मसई, मुडेगाव, पराडा, सौंदलगाव बुद्रुक, शिवणगाव, वडीलासुरा, आरगडे गव्हाण, बक्षाचीवाडी, भालगाव, भादली खुर्द, भेंडाळा, भोकरवाडी, ब्रह्मपुरी, सेवगळ, दाडेगाव, दह्याळा, दहीगव्हाण खुर्द, दैठणा बुद्रुक, देवहिवरा आणि देवडी हदगाव असे हे उद्या दिनांक 15 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून यांची मुलाखत सुरू होणार आहे. उद्या 15 ऑक्टोबर 2025 रोजी अनुक्रमांक 1 ते 203 आणि आता मी गावाची जी नावं सांगितली त्या गावातील लोकांनी उमेदवारांनी या ठिकाणी मुलाखतीस यायचं आहे. दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी 204 ते 209 या अनुक्रमांकाचे जे लोक आहेत त्यांनी मुलाखतीसाठी उपस्थित राहायचं आहे. मुलाखतीस राहणाऱ्या गावाचे नावं आहेत दुनगाव, गाडेसावरगाव, गंगारामवाडी, गोविंदपूर, गुनानाईक तांडा, गुरुपिंपरी, इंदलगाव, ईश्वरनगर, कंडारी अंबड, करंजळा, कौचलवाडी, कृष्णनगर, कुक्कडगाव, लिंबी, लिंबोनी, माहेरजवळा, मुद्रेगाव, मुरमा खुर्द, निहालसिंगवाडी, पात्रवाला बुद्रुक, पीर गैबवाडी, पिठोरी शिरसगाव आणि सरबगव्हाण हे एकूण 22 गावाचे लोक आहेत आणि अनुक्रमांक आहे 204 ते 209. त्यानंतर 17 ऑक्टोबर 2025 रोजी 410 ते 607, 410 ते 607 असे एकूण 26 गावाची उमेदवार मुलाखती करता यायचं आहे. त्यामध्ये आहे सिद्धेश्वर पिंपळगाव, सोनक पिंपळगाव, वसंतनगर, यावल पिंपरी तांडा, झिरपी तांडा, कर्जत, पिंपरखेड खुर्द, वलखेडा, बटाण खुर्द, घोणशी बुद्रुक, कोटी, नारायणगाव, सौंदलगाव खुर्द, शिरणे, वडीगोद्री, वनटाकळी, भगवाननगर, देशगव्हाण, आलमगाव, अंतरवाली सराटी, आपेगाव, भांबेरी, भारडी, भुतेगाव, चित्रवडगाव आणि दहीपुरी आहे. त्यानंतर 18 तारीख 18 ऑक्टोबर 2025 रोजी 608 ते 801 या अनुक्रमांकाचे जे परीक्षार्थी आहेत किंवा उमेदवार आहेत त्यांनी मुलाखतीकरता 18 ऑक्टोबर 2025 रोजी उपस्थित राहायचं आहे. त्यामध्ये गावाची नावं आहेत डावरगाव, देवी देहेगाव, हस्तपोखरी, जामखेड, झिरपी, कोटाळा खुर्द, कुंभार पिंपळगाव, लालवाडी, माळ्याचीवाडी, मडजळगाव, पानेवाडी, राहेरा, रांजणी, रोहिलागड, शहागड, सेवता, सिंदखेड, शिंदेवडगाव, ताडहादगाव, अंतरवाली राठी, अवलगाव खुर्द, भद्रेगाव, बोरगाव खुर्द, चन्नापुरी बुद्रुक, गोला, गोरी, काटखेडा, मुंगुजळगाव, पांगरी, राजेगाव, राजनीवाडी, रामगव्हाण बुद्रुक, रामसगाव, रेणापुरी, साकळगाव, उक्कडगाव, वडी रामसगाव, वाडी शिराढोण, यावल पिंपरी, अंतरवाला आवा, अंतरवाली दाई, बळेगाव आणि भोगगाव हे या विद्यार्थ्यांनी 18 ऑक्टोबर 2025 रोजी उपस्थित राहायचं आहे. आणि 19 ऑक्टोबर 2025 रोजी अनुक्रमांक 802 ते अनुक्रमांक 922 या उमेदवारांनी त्या ठिकाणी मुलाखतीकरता उपस्थित राहायचं आहे. त्या त्या गावाची नावं मी सांगत आहे. चापडगाव, सेळगाव, एकलहेरा, खेडगाव, लेमेवाडी, मंगरूळ, मासेगाव, मुद्रेगाव, पागीरवाडी, साष्टपिंपळगाव, श्रीपद धामणगाव, वाळकेश्वर, झोडेगाव, अंतरवाली टेंभी, बदापूर, बहिरेगाव, बोदलापुरी, हातडी, मादाळा, रवना, शहापूर, टाका, घोणशी तांडा नंबर 2, जोगेश्वरवाडी, लमानवाडी, पांगरा तांडा, राहूवाडी, संत सेवालाल नगर याप्रमाणे हे उमेदवार उपस्थित राहायचं आहे. जे निबंधप्रमाणे शेड्यूल सांगितलेलं आहे त्या शेड्यूलप्रमाणे आपण उपस्थित राहायचं, वेळेवर उपस्थित राहायचं, नीटनेटके कपडे घालून आपण यायचं आहे. त्याचबरोबर येत असताना अधिकृत वेबसाईट जी आहे त्याच्यावर सुद्धा आम्ही कोणती कोणती कागदपत्रे सोबत आणणे गरजेचं आहे त्याविषयी सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांची जी काही आपण जे जे काही कागदपत्र सादर करणार आहोत त्यांची मूळ प्रती आपण सोबत आणणं कंपल्सरी आहे. त्यासोबतच दोन प्रतीमध्ये अटेस्टेड कॉपीजसुद्धा त्या त्या कागदपत्रांची आपण आणणं गरजेचं आहे. जोपर्यंत अधिकृत वेबसाईटवर आम्ही सांगितलेलं आहे त्याच्यातले जे काही कंपल्सरी डॉक्युमेंट्स आहेत ते सोबत आणल्याशिवाय त्यांची जर पूर्तता होत नसेल तर त्यांना मुलाखतीकरता पात्र करण्यात येणार नाही, याची सुद्धा आपण सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि कृपया करून कोणीही कोणत्याही उमेदवारांनी किंवा कोणत्याही व्यक्तींनी विनाकारण कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. त्याचबरोबर कोणी जर एजंटगिरी करण्याचा प्रयत्न करत असेल तर कृपया करून आपण कोणत्याही परिस्थितीत अशा लोकांपासून आपण सावध राहावं. ही प्रक्रिया अत्यंत पारदर्शक, अत्यंत टेक्निकली आणि कुठल्याही मानवी हस्तक्षेपाशिवाय होणार आहे. त्यामुळं याची जी काही निवड होणार आहे ती एकदम तांत्रिक आणि निष्पक्षपातीपणे आणि प्रामाणिकपणे होणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे कोणत्याही चुकीच्या व्यक्तीच्या सहवासात न येता आपण परीक्षेकरता आपले आपले स्वतःचे जे काही आवश्यक कागदपत्रे आहेत ते सादर करावीत आणि त्यानुसार आपण मुलाखत द्यावी. सर्व उमेदवार यांना पुनश्च माझी सूचना आहे, कृपया करून आपण recruitonline.in ही जी काही अधिकृत वेबसाईट आहे ज्यावर आपण फॉर्म भरलेला होता, ज्या वेबसाईटवरून आपण हॉल तिकीट्स घेतलेला होता, त्याच अधिकृत वेबसाईटवर सुद्धा आम्ही हे जे उमेदवार पात्र जे झालेले आहेत मुलाखती करतात त्यांचे रोल नंबर्स पाठवलेले आहेत, त्याच उमेदवारांनी आपण या ठिकाणी यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सदरील जी काही प्रक्रिया आहे अत्यंत पारदर्शक पद्धतीने आम्ही राबवत आहोत. माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांचं एक करडी नजर ह्याच्यावरती आहे. त्यामुळं कृपया करून आपण कुठल्याही प्रकारे कोणाच्याही भूलतापाला बळी पडू नये किंवा कुठल्याही राजकीय हस्तक्षेप करण्याकरता आपण प्रयत्न करू नये किंवा आपण कोणाच्याही भूलतापांना बळी न पडता आपण प्रामाणिकपणे येऊन आपली जी काही हे आहे मुलाखत आहे ही द्यावी आणि आपली फसवणूक होईल अशा पद्धतीनं सुद्धा आपण वागू नये. कृपया करून जी काही अधिकृत आम्ही सूचना देणार आहोत त्या सूचनेवरच आपण विश्वास ठेवावा, इतर कुठल्याही भूलतापांना आपण प्रतिसाद देऊ नये.